नमस्कार मंडळी, मी आहे तेजस. माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. माझा पहिला ब्लॉग ब्लॉग आहे तो विमलेश्वर मंदिर वाडा. देवगड विजयदुर्ग मार्गावर देवगडपासून चौदा किलोमीटर अंतरावर आणि विजयदुर्गपासून अठरा किलोमीटर अंतरावर वाडा हे एक गाव आहे. या गावापासून एक किलोमीटर अंतरावरील विमलेश्वर मंदिर थांबा इथून अर्धा किलोमीटरवर फणसे पडवणे जाणाऱ्या या रस्त्याला लागूनच श्रीदेव विमलेश्वर मंदिर आहे. रस्त्यावरून मंदिराचा फक्त कळस दिसतो, मात्र प्रत्यक्षात पायऱ्या उतरून अंगणामध्ये जाऊन पाहिल्यास मंदिराच्या भव्यतेची कल्पना येते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत देवगड तालुक्यातील विमलेश्वर मंदिरात, जे पांडवकालीन आहे. त्याचा जो एंट्रन्स आहे तो हा बघा, इथून तुम्हाला दिसेल. इथून आपल्याला खाली जायचं आहे. खाली एका दगडात कोरलेली गुहा आहे आणि त्या गुहेत पांडव म्हणजे पांडवांनी स्थापलं होतं ते शिवलिंग आतमध्ये आहे. तर मग मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. चला आपण जाऊया.
या वाटेवरील पायऱ्यांवर खूप घसरण झालेली असल्याने पाय हा सावकाश आणि काळजीपूर्वक टाकावा. सुंदर शिल्पकला आणि त्याच्या जोडीला रम्य निसर्ग आणि मानवी बुद्धी यांचा सुंदर मिलाप असलेले हे स्थळ पर्यटनदृष्ट्या अतिशय उत्तम स्थळ आहे. पुढे गेल्यानंतर पहिली जी गुफा लागते ती काळभैरव गुफा. या गुफेमध्ये स्त्रियांना जाणे सक्त मनाई आहे. या गुफेचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला श्री गणपती बाप्पाचे पण दर्शन घ्यावे लागते. तिचे पण सुबक आणि सुंदर असे मंदिर इथे आहे. त्यानंतर आपण मंदिराच्या प्रवेशद्वारातून मंदिरात एंट्रन्स करतो. मंदिरात गेल्यानंतर शंभूराजांची सुंदर अशी सुबक मूर्ती आहे. मंदिरामध्ये तसा फार थोडासा काळोखच आहे. मंदिरात एंट्रन्स करून आपण गाभाऱ्यात ज्यावेळी जातो, गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर महादेवाचे सुंदर असे लिंग आपल्याला मनमोहित करते.
बहुधा सकाळी कोणीतरी इथे येऊन पूजा केलेली असावी. समईच्या शांत ज्योतीमध्ये आणि फुलांच्या सजावटीमध्ये शंभू महादेवाचे लिंग खूप सुंदर दिसत आहे. श्री विमलेश्वर मंदिर जांभ्या दगडाच्या गुहेत असून गाभारा, सभागृह व गॅलरी अशा तीन टप्प्यातही ही गुहा कोरलेली आहे. मंदिरात अंधार असल्याने तेथे वटवाघळांचा वावर बराच असतो. त्यांच्या चित्काराने दचकायलाच होते. मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन हत्ती कोरलेले आहेत व त्यांच्या शेजारी दीपमाळा आहेत. मंदिराच्या जवळून वरील बाजूने वाहतुकीचा मार्ग जात असल्याने मंदिराच्या सभोवतीचा कडा सुमारे तीन फूट खोदून चर काढलेला आहे. विमलेश्वराच्या मंदिराभोवती दाट वनराई आहे. आकाशाकडे झेपावणारे उंचच उंच माड, पोफळी आदी झाडे मन लुभावून टाकतात. परिणामी तेथे कमालीची शांतता व शीतलता जाणवते. डोंगराच्या पायथ्याशी अखंड कातळात कोरलेल्या कलाकृतीतून मंदिर साकारले आहे.
मंदिराच्या खालच्या साईडला एक सुंदर असा पाण्याने वाहणारा झरा आहे, धबधबा आहे आणि ही त्याच्या मागे आहेत ती दोन कुंड आहेत. ही पांडवकालीनच कुंड आहेत जी पांडवाच्या काळात पांडवांनी बांधलेली होती. आणि याच्या मागच्या साईडला सुंदर असा धबधबा आणि झरा आहे. पाणी वाहत.
मंदिराच्या समोर ओढा असून त्याला बारमाही पाणी असते. तेथे दोन झरे वाहताना दिसतात. पावसाळ्यात ओढ्याचे पाणी गढूळ होत असले तरी झऱ्याचे पाणी मात्र स्वच्छ असते. त्यामुळे ते गंगेचे पाणी मानले जाते. इकडचे वातावरण हे सात्विकच ठेवले जाते. नयनरम्य परिसर आणि शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेल्या या विमलेश्वर मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या मनात मंदिर कायमच कोरले जाते.